काय करायचे?
आईस्क्रीम.
कोणाला खायचे?
चिनुनी.
चिनूला खायचे आईस्क्रीम?
हा.
बापरे, चिनू बनवणार आहे का?
हा.
कसं?
अशी
कशी कशी?
अशी ही.
शिजवून?
हा.
बाबा नाही आले पण. बाबांना पण बोलव ना.
बीबी या. बीबी. बीबी. आईस्क्रीम दिया ना.
नाही येत.
हा, येस. मामा.
हं?
मामा.
हं.
मम्मी बघ.
काय?
काय ते गाणं काय करताय ना.
कानात गुदू गुदू करतो, कानात सांगतोय.
बाबी.
तू सांग, चल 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 चल.
बेबी येतो ना.
नाही येत ना.
येतो ना.
बरं, आपण दोघंच करायची का मग?
मम्मीची दोघं करते.
ओके. हो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर संध्याकाळ झालेली आहे आणि 10:15, 10:21, 10:21 झालेले आहेत आणि आत्ता आम्ही बनवतोय कुल्फी आईस्क्रीम. आत्ता आम्ही बनवतोय कारण चिनुल्याला आईस्क्रीम खायची आणि थंडीचे दिवस आहेत, जर सर्दी झाली तर ती काही लवकर त्याची निघत नाही, तरी पण त्याला आईस्क्रीम खायची आहे. तर त्याला म्हटलं की चल आपण घरात बनवूया. तर त्याची तयारी सगळी चालू झालेली आहे. आपला जाऊन तिथे उभा वगैरे राहिलेला आहे. आणि तसंच आज दिवसभरात काही वेगळं शूट करायला जमला नाही, ब्लॉग शूट करायला जमला नाही, कारण लाईट नव्हती, पाणी नव्हतं, काहीच नव्हतं, मोबाईल चार्ज नव्हता, त्याच्यामुळे काही जमलं नाही. मग अशी लाईट आल्यानंतर मोबाईल वगैरे चार्ज केला आणि त्याच्यानंतर मग आत्ता आम्ही घेतलेला आहे व्हिडिओ करायला. तर आता आम्ही बनवतोय आईस्क्रीम. तर दूध आणि साखर यांचा फक्त वापर करून आम्ही आज आईस्क्रीम बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच व्हिडिओला एक लाईक, एक कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता डायरेक्ट आपण आईस्क्रीम तयार करूयात.
ही आईस्क्रीम गलीने आजी अशी ट्रेन तो ये ही आईस्क्रीम गलीन आजी आईस्क्रीम खूप आवडते. आईस्क्रीम मामा, ही आईस्क्रीम ही पण मेलो, ही खाजी आईस्क्रीम मेलो.
हो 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 हो, एक मिनिट.
कुठलं घेऊ म्हणजे गुड दिसत नाही.
Good log. Yes. Ah, yes.
दूध काढून घेते.
Yes. आता दूध आईस्क्रीम. केक. ही आईस्क्रीम गली, ही आईस्क्रीम. हे बघ, ही मामी आईस्क्रीम गली ते होती.
हो का?
आईस्क्रीम होती.
लाईटर.
हं?
तर आता मी दूध घेतलेलं आहे. साधारण मी लिटरभर दूध घेतलेलं आहे. 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी, साधारण अंदाजानेच घेतलेलं आहे. आणि दूध रेग्युलर असल्यामुळे ते तापवलं जातं घेतल्या घेतल्या, मग ते तापवलेलंच आहे.
हे आईस्क्रीम, हे आईस्क्रीम गली, हे आईस्क्रीम गली, हे आईस्क्रीम गली दे.
बर बर बर. तर दूध तापवलेलंच होतं आणि म्हणजे मी पहिल्यांदाच बनवते या पद्धतीने आईस्क्रीम.
ते पहिले ते हे म्हणतोय मला आईस्क्रीम गली
मी कधी केलेली नव्हती की दुधापासनं असं कुल्फी वगैरे आईस्क्रीम घरी नव्हती बनवलेली मी आणि ती आज पहिल्यांदाच बनवते आणि त्यासाठी मी काल <laughs> पहिल्यांदा तर ऐक ना चिंगा, काल पहिला तर मी व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये फक्त त्यांनी दूध आणि साखरेचा वापर केलेला होता. मुळात त्यांनी खडी साखर वापरलेली होती, पण खडी साखर आत्ता घरात नाही आहे, त्यामुळे नॉर्मल साखरच वापरणार आहे मी.
सगळ्याचे तो सगळं गळे नाही त्यांनी
आणि दूध तर दूध पण त्यांनी डायरेक्ट ताजं दूध घेतलेलं होतं, पण जर नसेल तर आपण गरम केलेलं दूध वापरू शकतो.
अशी कमळे
पण त्यांनी काय सांगितलं की ज्या वेळेला आपण दूध गरम करतो ना त्यावेळेला त्याच्यावरती साय जी येते त्याच्यामुळे एक तेलकटपणा त्याला येतो.
आईस्क्रीम
तर हे फक्त अवॉइड आपल्याला करायचं असेल ना तर ताजं दूध घ्यायचं. पण आता एवढं ताजं दूध कुठून आणू, त्याच्यामुळे माझ्याकडे होतं दूध घरामध्ये, पण मी ते तापवलेलं होतं, तर तेच थंड झालेलं होतं, आता फ्रीजमध्ये होतं आणि आता मी ते करायला घेतलेलं आहे.
आणि अशी
तर साधारण लिटरभर दूध घेतलेलं आहे मी आणि मध्ये तापायला ठेवलेलं आहे, कारण कढई पण आपल्याला नॉनस्टिक कढईचा वापर त्यामध्ये करायचा नाही आहे. अशी जनरली आपल्याकडे जी ह्याची असते ना लोखंडाची वगैरे कढई किंवा अशा कढईचा वापर करायचा आहे. तर माझ्याकडे ही होती अवेलेबल, तर त्याचा वापर मी आता करते. आणि मी आता तुम्हाला हे फायनलच सांगेल की हे कसं होतं, कारण मी फक्त व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघूनच मी हे ट्राय करते. हां, ते होईल छान, कारण मी रबडी वगैरे त्याच्या प्रोसेस सारखंच प्रोसेस आहे त्याची, त्याच्यामुळे एवढं काही असं वेगळं नाही लागणार आहे. पण फायनल टेस्ट मी तुम्हाला व्हिडिओ झाल्यानंतरच सांगते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी सांगितल्या त्या मी फॉलो केलेल्या आहेत. एकतर फक्त की ताजं नाही दूध घेतलेलं आहे मी, कारण मी एवढं लिटरभर ताजं दूध आणि मग ह्या दुधाचं काय करू, कारण हे मी त्याच्यासाठी ठेवलेलं होतं ना, तर मग थोडंसं त्याच्यामुळे मी ते घेतलेलं आहे. हा थोडंसं ऑइली होणार आहे ते, कारण त्याची तरी मी जवळपास त्याच्यावरची साय मी काढून घेतलेली होती. आता थोडीफार साय होती, सगळी नाही ना, सगळं काढून काढून खाली काय राहणार ना मग, त्याच्यामुळे मी साय तर ठेवलेली आहे. आणि माझ्या चिनुलीची ख्वाहिश म्हणून आज आम्ही <laughs> काय करतोय, आईस्क्रीम करतोय. उकळी यायला लागलेली आहे. तर काय करायचं, रबडी करताना जशी आपण साईडला अशी करून टाकतो ना अशी, तशी साईडला साईडला आपल्याला करून घ्यायची आहे ती अशी. आणि आपल्याला असं मस्त घट्ट झालं पाहिजे ते दूध, इथपर्यंत आपल्याला ते असं घेऊन जायचंय, खाली पण नाही लागलं पाहिजे.
घेऊन जायचे घेऊन घेऊन जायचे मम्मा, घेऊन जायचे.
हो बच्चा, असं
काय घालता? आईस्क्रीम.
आता पाय दुखायला आईस्क्रीम करस तो.
आईस्क्रीम चाहिए.
अजून ते उकळतच आहे, अजून अर्ध पण नाही झालं बघ. आता वैतागाला उभं राहून इथं मला,
आईस्क्रीम.
म्हणून आपले बसून करते.
शिजू दे.
हो, शिजू दे ना त्याला, शिजाय वेळ लागणार आहे बाबा.
जवळ जवळ त्याचा खावा करायचा आहे. चिंगळे दीदी काय बोलतात?
Cheese yummy ice cream.
Yummy yummy ice cream, yummy yummy ice cream, yummy yummy ice.
Ice cream. शिट्टी करते शिट्टी.
होय.
काय
दे ना.
तुला नाही, तुला लावते चल, डोळ्याला लावायचं चल.
दे ना. नको नको.
का का
नको
लाव की.
घे ना लावून,
नको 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 नको.
छान असतं. <laughs> बाबांना पण लावते, उठ ना.
चिनू नाही नवडे.
चिनू बाबांना लावणार आहे का?
हा.
नको
नको नको.
नवडे ना चिनू.
नको.
नवडे ना.
छोटा बच्चा म्हारा म्हालो छोटू शो. हो छान दिसतो. काय असा बघतो खाली असल्यासारखं. चिंगळा लावायचा
नको.
थोडस, पोरग लावूनच घेत नाही.
नो.
तो डोळ्यात गेला का पण?
नको लावू दे, राहू दे. डोळ्यात गेलंय का? का भरू अजून थोडं आतमधून?
आतमधून.
आता घाबरत नाही बाबा आमच्या. आता बघ. ओके ओके, गेला का? सुरमा आणायचा, सुरमा. सुरमा बाय.
गेला अशी गेला.
सुरमा बाय. काय असू दे.
छोटी बेबीची.
डोल.
मी परत थोडासा टाइमपास करून आले. मी परत इथे हलवायला आले. बापरे, वेळ खूप जातोय बरं का ह्यातून. खूप खूप वेळ जातो खूप. म्हणजे मला वाटतं झाली का कमी दूध? झालंय झालंय. एवढं होतं एवढं दूध, आता झालंय थोडंसं कमी. अजून थोडंसं कमी होऊन देते, म्हणजे मग ते छान घट्ट होईल नाही का. आता दूध कमी झालंय ना, मग तोपर्यंत ना त्याच्यामध्ये साखर टाकायची ना, तर ती मेल्ट करून घेते. कारण साखर अशीच ॲड नाही करणार आहे, ती थोडीशी अशी ब्राउनिश करून ॲड करायची. तर इथे मी साखर घेतलेली आहे, अंदाजाने घेतलेली आहे साखर, आणि ती ठेवलेली आहे आता गरम करण्यासाठी. तर लो गॅस केलेला आहे मी. आणि ती अशी थोडीशी ब्राउनिश करायची, अशी पूर्ण मेल्ट करून, म्हणजे तिचा रंग आपोआप बदलेल. तर त्यांनी खडी साखर वापरली होती, माझ्याकडे आत्ता खडी साखर नाही आहे म्हणून ही नॉर्मल शुगर आपण जी वापरत असतो ना, साधी साखर, काय म्हणतो आपण याला, बारीक साखर, तर तीच वापरणार आहे मी आत्ता. तर बघा आता तुम्ही पाहू शकता ती आता नाही का अशी पाक व्हायला लागलेला आहे त्याचा. तर ती थोडंसं असं ब्राउनिश कलर येस तोपर्यंत मी असंच ठेवणार. त्यानंतर मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. आणि त्यांनी दाखवलं की त्याच्या जरी गुठळ्या झाल्या तरी काही हरकत नसते म्हणून, त्या गुठळ्या निघतील दुधात टाकल्यानंतर, त्यामुळे त्याच्या गुठळ्या झाल्या तरी काही हरकत नाही. मी आता ते असंच करून घेणार आहे. थोडंसं आता साखर कलर बदलायला लागली, चेंज होत आहे कलर साखरेचा. तसं पूर्ण साखरेचा कलर आधी चेंज करून घेते. बापरे, काम वाढलं, सांडली थोडीशी बाहेर, काम वाढलं माझं. नेमकं असं छान ब्राउनिश कलर यायला लागलेला आहे त्याला. तर आता मी काय करते, त्यामध्ये घालते थोडंसं पाणी. बापरे, थोडंसं पाणी घालून ते पूर्ण असं मेल्ट करून घेते. पाणी झालंय बरं का ह्यातलं, म्हणजे जो खडा झालेला होता ना, हे बघा एवढंसंच राहिलेलं आहे, पाणी होतंय त्याचं. <laughs> म्हणजे ही ट्रिक वर्क करते. नाहीतर मी म्हटलं आता एवढी साखर वायाला जाते की काय, मला जरा थोडं टेन्शन आलं होतं काही क्षण, पण व्यवस्थित विरघळली ती, एकदम व्यवस्थित अशी विरघळली. तर ती पूर्ण अशी विरघळल्यानंतरच मला वाटतं ते टाकावं. विरघळते, विरघळून देते. जोवर साखर विरघळते तोपर्यंत इकडे दूध पण खूप नाही का डाऊनला गेलेलं आहे. एवढं असं दूध होतं, हाफपेक्षा पण खाली गेलेलं आहे ते. आणि आता मी ते बारीक केला आहे गॅस, हाय फ्लेमवर ठेवलेलं होतं ना, आता गॅस बारीक केला आणि हे छान असं मिक्स करून घेते. साईडला जे काही लागले ते सगळं असं काढून घ्यायचं, अजिबात राहून द्यायचं नाही. असं सगळं काढून घेते हे. तर हे पण छानपैकी असं मेल्ट झालेले शुगर त्याच्यामध्ये. तर मी ह्याचा पण गॅस बंद करते आणि हे जे पाणी आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि फक्त आपल्याला ते कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. त्याचा रंग आपोआप, अरे वा खरंच झाला. जशी आपण कुल्फी बाहेरून घेतो ना, एक नंबर तसाच रंग तर झालेला आहे. मस्त झालेला आहे रंग तर दिसतोय तसा. तर आता थोडंसं हाय करून घेते मी, हाय फ्लेम, आणि हे असं कंटिन्युअस हलवून घेते मी. आता मला खरंच आता ते कधी कुल्फी जम जाते और मैं खा लेती हूँ असं झालंय मला पण. चिनुला गेला, त्याला थोडा वेळ म्हणलं तू बस बाहेर, इथे ताटू नको, कारण ह्या प्रोसेसला खूप जास्त वेळ जातोय, त्यामुळे त्याला मी बाहेर पाठवून दिला मग. तर आता हे स्लो केलेलं आहे मी थोडासा गॅस, आणि त्याच्यामध्ये मी आता पूड करून घेतली विलायचीची, थोडीशी साखर घातली एक चमचा मी त्याच्यामध्ये, आणि त्याची पूड करून घेतली विलायचीची, आणि मी ते मध्ये ती घातलेली आणि ती फक्त आता मिक्स करून घ्यायची. अशी छानपैकी मस्त मिक्स केली, वास तर एक नंबर येतोय, वाव. तर आता हे बंद करून ठेवते, थंड झाल्यानंतर मग मी फ्रीझरमध्ये ते ठेवून देईल. अगं आईस्क्रीमला वेळ लागेल ग. हे भाई आताशी थंड झालंय आणि छान घट्ट पण झालंय शिंगुडे. मी आता ते फ्रीझरमध्ये ठेवून देते.
चिंगे आईस्क्रीम. उद्या सकाळी परफेक्ट आईस्क्रीम.
आईस्क्रीम दे ना. आईस्क्रीम पाहिजे ना, आईस्क्रीम.
हो, आईस्क्रीम करायलाच ठेवती, सकाळी खा आईस्क्रीम.
खातो ना.
आता कुठं खाती बाबू, ते झालं नाही तयार.
पाणीच आहे अजून बेटा.
हा?
अजून हे बघ, दूधच येते. असंच देऊ का प्यायला?
दे थोडस, बघ पितोय का. थोडस.
नाही पिणार ते. सकाळ झाली आहे. ओव्हरनाईट मी ठेवलेलं होतं हे फ्रीझरमध्ये आणि आता मी हे ओपन करते, कारण एक्साइटमेंट. ते कसं झालेलं आहे बघू आपण, कारण फक्त हा प्रयत्न फसलाय की वर्क झालाय हे आता कळेल. आणि I think so बघू. मस्त, म्हणजे सेम जशी कुल्फी आपण बाहेर खातो ना, सेम झाली, सेम, एक नंबर, एकदम सेम कुल्फी झाली जशी आपण बाहेर खातो. तर हे वर्क होतं आणि या पद्धतीने आपण कुल्फी बनवू शकतो. तर कुल्फीचे मोल्ड नसल्यामुळे मी ह्यात ठेवलेलं होतं, पण एक नंबर झालेली आहे कुल्फी. सो तुम्ही पण ट्राय करू शकता. मी ट्राय केलेली आहे, तुम्ही पण करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आजपुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.